ओम शांती शाखेत गुरुपौर्णिमा उत्सव साजरा. दीदीचे सर्व शाखेकडून पूजन. Hivarkhed मुख्य ओम शांती शाखेच्या आत्मसंतोष भवन येथे गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात आला. यात हजारो भक्तांनी सहभाग घेतला. यावेळी गीता पाठ शाळेतील सर्वांनी औक्षण पूजन करून ज्ञानदाता शिवबाबाची आराधना केली व ब्रह्मकुमारी दीदीचे गुरुस्थानी मानून पूजन केले. वरील गुरुपौर्णिमा उत्सव प्रसंगी देवीदास डांगे, मंगला येऊल, नंदा सौदे, मंदा फोपसे यांनी गुरुमहिमा व त्यांच्याकडून शिष्याला ज्ञानामृत प्राशन करून जीवनरूपी नाव या भवसागरातून पार करण्यासाठी गुरु असणे आवश्यक आहे असे सांगितले. यावेळी बोलताना रश्मी दीदी यांनी गुरूंचे महत्त्व पटवून देताना गुरु हा सर्वश्रेष्ठ असतो. गुरु ऐसा चाहिए जो शिक्षा से लेना कोय और शिष्य ऐसा चाहिए जो गुरु से लेता जाए. ज्ञानरूपी ठेवा गुरुकडून शिष्याने घेत राहावे, गुरुला शिष्याकडून काहीच नको असे आजच्या मुरलीतून ब्रह्माकुमारी रश्मी दीदीने शाखेत उत्सवादरम्यान सांगितले. वरील कार्यक्रमात प्रास्ताविक संचालन बाळासाहेब नेरकर यांनी तर आभार प्रदर्शन रमेश येऊल यांनी केले. Bureau report, Hiwarkhed.